गाडी मालक सोडून इतर सर्व घटक यात पैसे कमवत आहेत. ठीक आहे, कमवले. ज्यांची आर्थिक परिस्थिती ह्या बैलगाडी क्षेत्रावर सुधरत चालली ती लोक त्यावेळेस नव्हती.
हम्म.
तर ही प्रथा बंद करा ना. पुसेगाव सारख्या मैदानात पुकारले जातात का पैसे? 6 गाड्या उभ्या होत्या, सेमीला खाली चालल्या होत्या.
हा.
त्यातल्या फक्त प्रमुख दोनच बैलगाडी मालकांची आणि दोनच बैलांची नावं घेतली समालोचकांनी.
माझ्या
खिशातले पैसे समालोचकांना तुम्ही देत नाही.
बरोबर.
हा नाद टिकवलाय, सर्वसामान्यांनी टिकवलाय, हे विसरून चालणार नाही.
बरोबर.
पर्यंत असे समालोचक दाखवून द्या जे बैलगाडी मालकाच्या हितासाठी त्याच्या बक्षिसासाठी बांधलेत कमिटी बरोबर. गोष्टीला इथून पुढे थर्ड अंपायरची भूमिका समालोचकांनी बजवावी अशी माझी सगळ्या बैल मालकांच्या वतीने विनंती आहे.
बर.
मित्रांनो, तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेलायकॉनही दाबा.
मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण फलटणच्या मैदानात आलतो आणि पैलवानांची मुलाखत खूप दिवसापासून घ्यायची इच्छा आहे, कारण रोखठोक बोलणारा माणूस म्हणजे कसं होतं, ह्या क्षेत्रात रोखठोक कुणीतरी बोललं पाहिजे, तर बोललं तरच का ह्या गोष्टी होऊ शकते त्या. आणि इतकं पण रोखठोक बोलू नये की बाबा त्याच माणसाला दाडल द्यायसारखं. काय नमस्कार पैलवान, काय ह्या क्षेत्रात काय चाललंय काय?
नमस्कार. क्षेत्र जे बैलगाडीचं पूर्वी जे काय बैलगाडीचं क्षेत्र होतं, आपली संस्कृती आणि परंपरा ह्या मूळ, ह्याचा मूळ आणि जे आपले यात्रा जत्रेतले 3 फड होते प्रमुख आकर्षणाचे, एक कुस्त्यांचा, दुसरा बैलगाड्यांचा आणि तिसरा तमाशाचा.
हम्म. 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 हम्म.
हे तिन्ही फडापैकी एक फड आपला बैलगाड्यांच्या शर्यतीचा.
हम्म.
पण आजची परिस्थिती पाहता त्या पूर्वीच्या बैलगाडी शर्यतींना आजच्या बैलगाडी शर्यतीत फार मोठी तफावत निर्माण झालेली आहे.
बर.
पूर्वीचं बैलगाडी क्षेत्र हे माणूस जोडण्यासाठी होतं, आपले संस्कृती टिकवण्यासाठी होतं, आपलं देशी गोवंशाचं संगोपन आणि संवर्धन करण्यासाठी होतं. पण आजचं बैलगाडी क्षेत्र हे पूर्णतः वेगळं झालेलं आहे. आजचं बैलगाडी क्षेत्र हे फक्त आर्थिक परिस्थितीत आर्थिक शोषण आणि आर्थिक उलाढालीचं राहिलेलं आहे.
हम्म. म्हणजे आता सगळं पैसे चाललंय, म्हणजे कोण बैल.
100% गाडी मालक सोडून इतर सर्व घटक यात पैसे कमवत आहेत. ठीक आहे, कमवले पाहिजेत. हा बैलगाडी मी मागच्या माझ्या मुलाखतीत सांगितलं होतं की बळीराजा, जसा शेतकरी ह्या आपल्या देशाचा बळीराजा आहे, तशाच पद्धतीनं बैलगाडी मालक ह्या बैलगाडी क्षेत्रातला बळीराजा आहे.
हम्म. हम्म.
बैलगाडी मालक अनेक कुटुंबांना आर्थिक उलाढाल त्याच्या मार्फत करून देऊन अनेक कुटुंबांचं पोटापाण्याचं आणि अनेक कुटुंबांचं जतन करतोय.
हम्म.
पण ते इतकं पण नसावं की त्या बैलगाडी मालकावर उपासमारीची वेळ यावी किंवा कुठेतरी त्याचे सातबारे कोरे व्हावेत, इतकं पण त्याला लुटू नये अशी माझी मनोमन इच्छा आहे.
बरं, आता शेतकरी म्हणजे हातबल झाला एक प्रकारे. कसं होतं, बैल एका मैदानाचा खर्च 10,000 5,000 5 कमीत कमी मैदान जरी मैदानाला नाही गे म्हणजे वायदी नाही दिली, नुसती गाडी नोंदवून जरी पोरांचा ये जायचा खर्च म्हणा किंवा टेम्पो भाडं 5-6 हजार रुपये तर किती पण जवळ मैदान असलं तर 6,000 रुपये जातात. आता वैयक्तिक माझं वासरू आहे पैलवान, मी मला माहित आहे या गोष्टी. मी महिन्यात एकदा एकच काढतो, एकदाच काढतो का महिनाभर भलं फेर का काढायचं चालवून आणायचं का होईना, पण आपण आपल्या पद्धतीने करतो.
आता हे बघा, आता काय होतं, मी ज्यावेळेस बोलतो त्यावेळेस अनेकांना वाटतं की पैलवान आमच्या टीका टिप्पणी करतात किंवा पैलवान आम्हाला ट्रोल करतायत किंवा पैलवानांना आमच्या जे काय आम्हाला आर्थिक म्हणजे काय मिळतंय मानधन त्याच्याविषयी बोलतात.
हा हम्म
माझं त्यांच्याविषयी बोलण्याचा हेतू नाही, पण एक समजून घ्या, तुमच्यासारखी व्यक्ती आज महिन्यातून एकच मैदान करते, कारण की आपली परिस्थिती नाहीये.
बर
पण तशाच पद्धतीनं ह्या बैलगाडी क्षेत्राला टिकवायसाठी ज्या वेळी बंदी आली, बंदीनंतर किती टक्के मोठ्या धनदांडग्यांनी हा नाद जोपासला?
हम्म
बोटाव मोजण्या इतके नादातले जे काय वरिष्ठ होते त्यांनी हा नाद टिकवला किंवा त्यांनी बैल सांभाळली.
बर
नाद सुरू झाल्यानंतर आता हौशे गौशे नवशे पैशाचे जरा भरपूर तयार झालेत, किती नादात उतरलेत.
बर
तशाच प्रकारे किती टक्के ड्रायव्हर होते बंदीच्या काळात? जे जुने जाणते काय ठराविक ड्रायव्हर आणि नवीन काय 5-10 ड्रायव्हर होते, त्यांच्या व्यतिरिक्त कोण होतं का?
नाही
किंवा जे समालोचक, किती समालोचक होते? एक प्रताप तात्यांसारखा वरिष्ठ आणि त्यांच्याबरोबर एका दुसरा समालोचक होता, बाकीचे समालोचक कुठं होते?
बर
किंवा जे सुट्टी मेकर कुठं होते? तुमचे झेंडा पंच कुठं होते? तुमचे नंबर टेकर कुठं होते? ही मंडळी होती कुठं?
हम्म
म्हणजे आज जे ज्यांच्याकडे आर्थिक चांगली ज्यांची सुबकता झाली, ज्यांची आर्थिक परिस्थिती ह्या बैलगाडी क्षेत्रावर सुधरत चालली, ती लोक त्यावेळेस नव्हती.
हम्म हम्म
त्यांचं योगदान किती टक्के?
बर
खऱ्या अर्थानं ज्या लोकांचं योगदान आहे, ज्या सर्वसामान्य बैलगाडी मालकाचं आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचं, त्याचबरोबर अनेक काय प्रमुख मंडळींचं योगदान आहे, ते मंडळी सोडून इतरांचं किती टक्के योगदान आहे?
बरोबर आहे.
ज्या लोकांनी योगदान दिलं, ज्या लोकांनी बलिदान दिलं, ज्या लोकांनी मोर्चे काढले, ज्या लोकांनी मिटिंगा लावल्या, ज्या लोकांनी आंदोलनं केली, त्या लोकांना गट पण आत निघत नाही.
हम्म बर
ही वस्तुस्थिती आणि दुर्दैवी बाब आहे. मी गेले 6 महिने 8 महिने ओरडतोय की ह्या क्षेत्राला पारदर्शकता येऊ द्या, किंवा आज एक ट्रेंड मी मागेही सांगितलाय, गट सेमी फायनल तुमचे समालोचक, ड्रायव्हर, सुट्टी मेकर यांना पैसे बुकरायला लागतात. आता नवीन फॅड आलाय, हलगीवाले, त्याचबरोबर तृतीयपंथी आलेत, त्याचबरोबर आणि आता कोण XYZ हौशे नवशे गवशे येतात. अरे बैल मालकांना द्यायचे कुणाला पैसे? त्याची स्वतःची परिस्थिती बिकट आहे. तो एक नाद जोपासतोय किंवा देशी गोवंश संगोपन संवर्धन करतोय, कशासाठी करतोय? की हा आपला देशी गोवंश टिकला पाहिजे, नाद टिकला पाहिजे. आणि त्याची आर्थिक परिस्थिती बेताची आहे, तो एखादा बैल त्याचा पळाल्यानंतर तो विकून त्याच्या उदरनिर्वाहाला थोडीशी मदत होईल, त्याच्या कुटुंबाला मदत होईल, ह्या गोष्टीसाठी बैलगाडी मालक हा नाद जोपासतोय. पण आजचा काळ फार वेगळा आहे. आज फक्त पैशाचा बाजार झालाय आणि सर्वसामान्यांचे दिवस नाहीत.
बरं आता तुम्ही म्हणला की बैल मालक सगळ्याला पैसे देतोय, पण मागून तर घेत नाही ते माणूस कुठला पण पुढचा.
100% मागून घेत नाहीत, पण ती एक पद्धत पडली गटा.
बर.
मी काय म्हणतोय, तुमचा शुद्ध हेतू आहे समालोचकांचा, ड्रायव्हरांचा, सुट्टी मेकर, की त्यांना कुठली कोणाचे मागून घ्यायचे नाहीत, तर ही प्रथा बंद करा ना.
हम्म.
पुसेगाव सारख्या मैदानात पुकारले जातात का पैसे? तुम्ही काय करा, ज्या माणसाला वाटतंय, ज्या बैल मालकाला वाटतंय बाबा माझी गाडी बसल्यानंतर मला समालोचकाला पैसे द्यायच्यात, किंवा तुम्ही बी समालोचक ड्रायव्हर थोडंसं आत्मसात करा की खरंच ह्या बैल मालकांचं आपल्यावर प्रेम आहे का.
हम्म.
न पुकरून किती जण पैसे देतात ह्याचं पण एकदा परीक्षण करा ना, ह्याची चाचपणी करा, त्यावेळेस तुम्हाला कळेल की हे तुमच्यावर असणारे प्रेम कमी लोकांचे, फक्त हे स्वतःच्या उदो उदोसाठी पैसे देण्याचं हे प्रकार आहेत.
बर. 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 आता समजा जर आपण आता माझी गाडी आहे, समजा माझी गाडी लागली, माझ्या डोक्यात आली बाबा माझी गाडी माझं नाव घेऊ द्या नाही तर नाही घेऊ द्या, माझ्याला पुकराय नाही तर माझ्याकडे पैसे नाहीत, मी दिलं नाही तर काय ती थोडीच मागून घेत होती.
ती मागून घेत नाहीत.
हम्म.
मैदान झालं, माझ्याकडे व्हिडिओ मी ह्याच्यातला लाईव्ह टेलिकास्ट मधला व्हिडिओ कट केलेला आहे. 6 गाड्या उभ्या होत्या, सेमीला खाली चालल्या होत्या, त्यातल्या फक्त प्रमुख 2च बैलगाडी मालकांची आणि 2च बैलांची नावं घेतली समालोचकांनी, बाकी 4 गाड्यांची का नावं घेतली नाही?
हा.
आणि मी पुरावा आहे, तुम्हाला जर वाटत असेल Vilas Deshmukh आम्हाला असं बोलतोय, मी पुराव्यानिशीच बोलतो, मी अनाठाई कुणालाही बोलत नाही.
हम्म.
मग त्यावेळी त्या बैलगाडी मालकांचं नाव का घेतलं गेलं नाही? मी म्हणतो 6 मधले 2 बैलगाडी मालकांची नावं तुम्हाला माहित नव्हती, 2 बैलगाडी मालकांची तर नावं माहित होती ना सर्वसामान्य, सेमी फायनलला चाललेला, आणि एका गाडीवर विपुल ड्रायव्हर सारखा नामांकित ड्रायव्हर बसला होता, तरी तुम्हाला त्या गाडीचं नाव किंवा त्या ड्रायव्हरचं नाव घेता आलं नाही.
हम्म. फायनल चाललेल्या सेमी फायनलला.
दुर्दैवी बाब आहे.
बरं आता पहिलवान तुम्ही इतक्या दिवसाचा आहे, काय घेतलं नसेल बरं नाव?
नाही, आता ज्याचा त्याचा प्रश्न आहे, मग हेच सांगतोय ना मी.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट, हे पैसे पुकारण्यासाठी दुसरी गोष्ट म्हणजे आता हा दोस्त मैत्री टिकवायचा किंवा नाद टिकवायचा क्षेत्र राहिलं नसून ह्यात आता खुन्नस वाढायला लागली.
हम्म. बर.
मग ज्यावेळेस एका गावच्या 2 गाड्या येतात, पैसे पुकारल्यानंतर एकमेकात खुन्नस वाढते. मग ही खुन्नस किंवा हे क्षेत्र टिकवायचं असेल, भांडणं मारामाऱ्या थांबवायची असेल, ह्या क्षेत्राला गालबोट लागून द्यायचं नसेल तर कुठंतरी ह्या गोष्टी थांबल्या पाहिजेत.
हम्म. बर.
माझं अजिबात म्हणणं नाही माझ्या खिशातले पैसे समालोचकांना तुम्ही देत नाही.
बर.
किंवा आता परवाच एक नांदोशीचं मैदान झालं, एक उदाहरणच देतो तुम्हाला.
हम्म.
नांदोशीच्या मैदानात एका सीमित गाडी एक पळून आली.
हम्म.
गाडी पळून आल्यानंतर पंचांनी निर्णय द्यायच्या अगोदर समालोचकांनी निर्णय दिला होता.
हम्म.
समालोचकांनी जे निकाल पुकारला होता तो गाडीचा निकालच नाही. आणि बोला, ज्या गाडीचा निकाल होता त्याचं नाव न घेता तुम्ही दुसऱ्या गाडीचं नाव घेताय का? कशासाठी हे चालले?
बरोबर.
क्षेत्राला दिवस फार वाईट आलेत. गोरगरीब जनतेचं, सर्वसामान्य बैलगाडी मालकांचं मी वारंवार सांगतो, हे क्षेत्र राहिलेलं नाही.
हम्म.
जे जुने जाणते बैलगाडी मालक होते, मी आज येत होतो फलटणला वाईवरून येताना अनेक सर्वसामान्य बैलगाडी मालकं भेटली जाताना, म्हणजे त्यांच्या रक्तातला नाद आहे, त्यांना त्यातली आवड आहे म्हणून ते आली होती.
बर
त्यांनी त्याचा विचार केलेला नव्हता. मी मागेही सांगितले, आपल्या कुटुंबाला, आपल्या पोलाबालांना, आपल्या पोटाला चिमटा घेऊन सर्वसामान्यांनी हा नाद जोपासलाय. मला एकच प्रश्न विचारायचा आहे त्यांना, जे आज वावरतायत ना मोठे म्हणून, की बोटाव मोजण्या इतकेच वरिष्ठ बैलगाडी मालक किंवा आर्थिक परिस्थितीत चांगले असलेले बैलगाडी मालक बंदीच्या काळात होते.
बरं, आता तुम्ही
जे आता आलेत ते कुठं होते? म्हणजे बंदीत हा नाद टिकवलाय, सर्वसामान्यांनी टिकवलाय, हे विसरून चालणार नाही आपल्याला.
बरं, आता तुम्ही दोन शब्दात जर सांगायचं म्हटलं तर ह्या गोष्टी शेतकऱ्याला चांगले दिवस यायसाठी काय काय करावं लागेल?
शेतकऱ्याला चांगले दिवस येण्यासाठी सर्व बैलगाडी मालकांनी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेला पाठिंबा देऊन तिच्या मागं उभं ठामपणे राहिलं पाहिजे.
बर
जर संघटनेनं सांगितलं एखादं मैदान चुकीचं आहे, तिथं जाऊ नका, तर तिथं नाही गेलं पाहिजे. उदाहरण द्यायचं झालं तर वर्षातलं मैदान झालं परवा, 30,000 आदतच्या फायनलला 1 नंबरचं बक्षीस, 30,000 दुसऱ्याच्या फायनलला 1 नंबरचं बक्षीस, आणि प्रवेश फी घेतली ऑनलाईन 600 आणि मैदानात घेतली 1000.
बर
म्हणजे नुसतं आर्थिक शोषण चाललंय. मग अशा मैदानात जर संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी किंवा संघटनेने सांगितलं की तुम्ही जाऊ नका, तुम्ही थांबा, एक मैदान तुम्ही आयोजकांच्या अंगलट येऊ द्या, आयोजक सगळे सुधारतील. आणि तशाच प्रकारे मला दाखवून द्या तुम्ही. मी म्हणतो वारंवार समालोचक सांगतात की बैलगाडी मालक सुधारला पाहिजे, तो चुकीचा आहे, सुट्टीला तो व्यवस्थित गाड्या उभ्या करत नाही, 100% मान्य आहे मला.
बर
बैलगाडी मालकाच्याही चुका आहेत, सगळं 100% बैलगाडी मालकाचं बरोबर आहे असं नाही, पण मला आजपर्यंत असे समालोचक दाखवून द्या जे बैलगाडी मालकाच्या हितासाठी त्याच्या बक्षिसासाठी भांडलेत कमिटी बरोबर. तुम्हाला तुमची 2 जणांची नावं असली तर तुम्ही 4 जण 5 जण मैदानात जाता आणि त्या आयोजकांच्याकडून तुमच्यासाठी तुमची काय येण्या जाण्याची वाटखर्ची मागता किंवा तुमची म्हणजे मानधन मागता. पण एखाद्या ठिकाणी असं झालंय का की बक्षिसात एखादी रक्कम कमी वाटते, काय नाही बाबा तुम्ही ह्या रकमेत वाढ करा असं समालोचकांनी सांगितलंय. ह्या गोष्टी दाखवून द्या ना मला तुम्ही.
बर आता
म्हणजे समालोचकांच्या हातात अर्ध मैदान असतं. आणि मी काय, माझा एक महत्वाचा मुद्दा आहे, सगळ्यांनी ह्या गोष्टी लक्षात घ्या. माझं एक स्पष्ट मत आहे की थर्ड अंपायर आपल्याला प्रत्येक मैदानात लागतो ना, जे समालोचक आहेत ते सगळ्या मैदानात त्यांना व्यवस्थितरित्या निकाल दिसतोय, कळतं, ते परिपक्व आहेत सगळ्या गोष्टींना.
हा बर
इथून पुढे थर्ड अंपायरची भूमिका समालोचकांनी बजवावी अशी माझी सगळ्या बैल मालकांच्या वतीने विनंती आहे. बघू ते करतायत का.
मित्र, मैदानावर आपण लांब लांब जातो, आम्ही आमचा पण विषय तुम्हाला पुढे मांडतो की आम्हाला कधी 400-500 रुपये वाट खर्चाला देत नाही लोक. म्हणजे मैदानाला मागितलं तर 400-500 रुपये पण देत नाही.
बरोबर.
ते लोकांना वाटतं ह्यांना लय पैसे भेटतात. आता तुम्हाला मी हे झाल्यानंतर मुलाखत झाल्यानंतर पैसे किती भेटतात हे दाखवतो तुम्हाला. म्हणजे लोकांना काय वाटतं यायला हे पोरं एवढी भेटते. आम्ही जे काम करतोय किंवा एखाद्याचा बैल नंदी उजेडात येईल. आज माझ्या वासराची मी लोकांची उजेडात आणतोय. आज माझ्या वासराला परवा एका मोठ्या नामांकित शेटनं 4.5 लाख रुपयाला मागितलं, फक्त गटच पास केलाय, 2 मैदानात गट पास, कारण ती पळतोय त्या पद्धतीने. म्हणजे त्यांची कृपा आहे माझ्या, म्हणजे आशीर्वाद आहे बैलगाडीचा की बाबा गरिबांची उजेडात आणली म्हणून माझ्याला एवढं मागितलं.
काय आपण प्रामाणिक जर नंदीची आणि शिवशंकराची सेवा केली, शिवशंकराच्या नंदीची सेवा केली, तर त्याचं कोणत्याही म्हणजे कोणत्याही प्रकारे आपल्याला फळ चांगलं मिळतं. ह्याचे दोन अनुभव माझ्यावाले आहेत. माझी दोन ठिकाणी असे काय आघात झाले होते की फक्त मी बैलगाडी शर्यत आणि त्या बैलांच्या बरोबर गेलो होतो आणि बैलांसाठी गेलो होतो म्हणून वाचलोय. अशा दोन मोठ्या घटना माझ्या आयुष्यात घडल्यात. पण एक गोष्ट लक्षात घ्या की तुमचा विचार कमिटीने केला पाहिजे. तुम्ही आज हजारो किलोमीटर, 500 किलोमीटर, 100 किलोमीटर, त्या कुठेतरी गोष्टींचा विचार केला पाहिजे. ठीक आहे, आयोजक कमिटीला माझी एक विनंती राहील की बाकी तुम्ही ह्या युट्यूब संघटनेच्या लोकांना किंवा जे युट्यूबर आहेत, मी म्हणत नाही 1000-500, जे संघटनेत अधिकृत युट्यूबर आहेत, अखिल भारतीय युट्यूब संघटनेत अधिकृत युट्यूबर आहेत, ते आल्यानंतर कमीत कमी त्यांच्या येण्या जाण्याचा खर्च त्यांना द्यावा. एवढे आज तुमच्या युट्यूबच्या व्हिडिओ मार्फत मी सर्व आयोजकांना विनंती करतो, जेणेकरून आज तुमच्या चांगल्या गोष्टी, आज समजा आमचे स्वागत काशी पैलवानांनी मैदान घेतलं, तर हे मैदानचं जे काय चांगलं मैदान झालं ते कसं संपन्न झालं हे दाखवण्याचं काम युट्यूबर करतायत. मग कुठंतरी त्यांचाही विचार व्हावा. जर तुम्ही आज एवढ्या लोकांना म्हणजे आज मैदानात एवढं मोठं मैदान आयोजित करून एवढ्या लोकांचं पोटाची खळगी भरताय, तर कुठेतरी या सर्वसामान्यांचा विचार करावा अशी माझी इच्छा आहे.
धन्यवाद, तुम्ही आमचं पण विषय विचार केला. आता तुम्हाला मी ह्या व्हिडिओच्या माध्यमात व्हिडिओ झाल्यानंतर किती रुपये येतात हे तुम्हाला दाखवतो. धन्यवाद.